नमस्कार, JM Vishesh मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखं लंडनमधल्या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममधून सातारा इथे आणण्यात आलेली आहेत. ही वाघनखं आता सातारा येथील संग्रहालयात ठेवली जाणार आहेत. साताराच्या संग्रहालयामध्ये पुढील 7 महिने ही वाघनखं असतील आणि नागरिक या संग्रहालयाला भेट देऊन ही ऐतिहासिक अशी वाघनखं बघू शकतील. वाघनखांच्या सुरक्षिततेसाठी संग्रहालयात CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था आणि मोठा पोलीस बंदोबस्त अशी रचनाही करण्यात आलेली आहे. हे वाघनख शिवाजी महाराजांच्या शस्त्रागारात पहिल्यांदा तयार करण्यात आलेलं शस्त्र आहे. दरम्यान या निमित्ताने या सर्व संदर्भातली सर्व महत्त्वाची माहिती पाहूयात आजच्या JM Vishesh. Chhatrapati Shivaji महाराजांची बहुप्रतीक्षित वाघनखं अखेर महाराष्ट्रात पोहोचली आहेत. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून ही वाघनखं 3 वर्षांसाठी भारतात आलेली आहेत. या ऐतिहासिक वाघनखांचं महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये सर्वात आधी स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर स्वराज्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या साताऱ्यात ही वाघनखं पोलीस बंदोबस्तात नेण्यात आली. साताऱ्यातील संग्रहालयात पुढील 7 महिने ही वाघनखं असणार आहेत आणि इतिहास प्रेमींसाठी, छत्रपती शिवरायांच्या सर्व मावळ्यांसाठी, छत्रपतींच्या प्रेमींसाठी आणि महाराष्ट्रासह भारतासाठी ही अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे. आता या संग्रहालयाला भेट देऊन ऐतिहासिक अशी वाघनखं सर्व नागरिक बघू शकतात. या वाघनखांच्या सुरक्षिततेसाठी संग्रहालयात CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्त अशी ही रचना करण्यात आली आहे. हे वाघनख छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्रागारात पहिल्यांदा तयार करण्यात आलेलं शस्त्र आहे. बोटात एका अंगठीप्रमाणे घालून हाताच्या मुठीत लपवून सोयीनुसार आणि सहजतेने वापरण्याचं प्रभावी शस्त्र छत्रपती शिवरायांनी तयार केलं आणि तेच वाघनख. या वाघाच्या पंजावरील नखांप्रमाणे तीक्ष्ण पोलादी टोक असतं आणि मूठ वळल्यावर ती पंजात लपवता येतात. हे हत्यार हातामध्ये धारण करून मूठ बंद केल्यावर बोटात 2 अंगठ्या घालण्यासारखे 2 अंगठ्या घातल्याप्रमाणे ते दिसतं आणि अंगठ्या आतील बाजूने धातुपट्टीने जोडलेल्या असून त्यावर तीक्ष्ण नखे लावलेली असतात आणि याचाच उपयोग लक्ष्यावर गुप्तपणे हल्ला चढवण्यासाठी केला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659 रोजी आदिलशाही सरदार अफजुल्याला जावळीच्या युद्धामध्ये ठार मारण्यासाठी याच वाघनखांचा वापर केला होता.
दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांची ही वाघनख आता साताऱ्यात आलेली आहे आणि आज संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे साताऱ्याचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांनी, पाहुयात.
छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारी वाघनखं ही लंडनहून आज सातारा जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. हेच ते शिवाजी संग्रहालय आहे, ज्या छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये ही वाघनखे ठेवण्यात आलेले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये 2 दिवस अगोदर ही वाघनखे आलेले आहेत. शुक्रवारी 19 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत या वाघनख्यांचं उद्घाटन आणि प्रदर्शन साठी खुलं करण्यात येणार आहे. सातारा जिल्हा यासाठी मोठ्या ह्याच्यात सक्रिय झालेला आहे आणि स्वागतासाठी साताऱ्यातील सर्व जनते मोठ्या उत्स्फूर्तपणे प्रत्येक ठिकाणी बॅनर त्याचबरोबर स्वागत कमनी लावलेले आहेत. शुक्रवारी हे जे आहे वाघनखं हे बघण्यासाठी खुले करण्यात येणार आहेत. जे आत जे टेम्परेचर आहे वाघनखं ठेवण्यासाठी ते टेम्परेचर सेट करण्यासाठी, त्याचबरोबर जी सुरक्षा यंत्रणा आहे त्या सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेण्यासाठी 2 दिवस ही वाघनखे अगोदर आलेली समजत आहे. त्यामुळे आता जी 19 तारखेला जे उद्घाटन होणार आहे किंवा सातारा जिल्ह्यामध्ये याचं जे स्वागत केलं जाणार आहे ते कशा प्रकारे केलं जातं हेच पाहावं लागणार आहे. कॅमेरामन पौर्णिमा शिंदेसह प्रकाश शिंदे, जय महाराष्ट्र, सातारा.
तर वाघनख हे शस्त्र नक्की कसं बनलं यावर एक नजर टाकूयात. वाघनख हे छत्रपती शिवाजी महाराजांनी विकसित केलेलं शस्त्र आहे. हे शस्त्र मुठीत सहज लपवता येतं. वाघांच्या नखांप्रमाणे पोलादी नख बसवलेली धातूची पट्टी वाघनखात असते. हे हत्यार हातात घातल्यानंतर तर्जनी आणि करंगळीमध्ये अंगठ्या घातल्यासारखं वाटतं.
ती वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असे कुठलेही पुरावे त्यांनी दिलेले नाहीत. आत्ता जी वाघनखं ते आणा लागलेले आहेत ती वाघनखं 1971ला व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला प्राप्त झालेली आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे, असं त्यांच्या लेबलवर सुद्धा लिहिलेलं आहे. मग 1875चे ते दंडी कुरिअर आणि वर्तमानपत्रीय संदर्भ देऊन ती वाघनखं शिवाजी महाराजांचे आहेत असं कसं सांगू शकता? अरे वाघनखच मिळाले ते 1971ला.
मी विधानसभेत असं म्हणालो की काही लोक हा आक्षेप घेतात की इतर ठिकाणी ही काही वाघनखं ही प्रदर्शनासाठी ठेवली आहे. मी असं म्हणालो की त्या वाघनखावर कुठेही उल्लेख नाही, फक्त एकमात्र वाघनख आहे ज्याच्याबद्दल वर्तमानपत्रात सुद्धा उल्लेख केले गेले आहे.
सांस्कृतिक मंत्र्यांनी सभागृहाच्या पटलावर जी माहिती दिली त्या माहितीमध्ये त्यांनी सांगितलं की वाघनखाबरोबरची डबी 1825ला तयार झालेली होती. अहो, वाघनखच मुळात एल्फिन्स्टनला जी वाघनखं दिली गेली, जी ग्रँड डफकडे होती असं म्हटलं जातं, त्याला काही त्याला तर पुरावे नाहीत, ती दिले ते 1826ला, मग डबी अगोदर कशी काय तयार होईल?
सांगितलं की लंडनच्या म्युझियममध्ये असणारे वाघनख, ज्या वाघनखाचा बॉक्स हा 1875 मध्ये केला होता, जो बॉक्स त्याचं चित्रही आपल्याकडे आहे आणि या बॉक्सवर the Waghnakh of Shivaji with which he killed the Mughal emperor.
तर लंडनहून आणलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं साताऱ्याच्या संग्रहालयात पुढील 7 महिने असतील. नागरिक या संग्रहालयाला भेट देऊन ऐतिहासिक वाघनखं बघू शकतात आणि या संदर्भात मंत्री शंभूराज देसाई काय माहिती देत आहेत पाहूयात.
ही वाघनखाचं ज्यावेळी प्रत्यक्ष दर्शनासाठी खुली केली जातील तेव्हा पोलीस बँडच्या वतीनं महाराष्ट्र गीत या ठिकाणी वाजवलं जाईल. एक चांगला दिमागदार बाहेर ढोल, ताशे, लेझिम पथकं, झांज पथकं, म्हणजे एक ऐतिहासिक वातावरण निर्माण इथं या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. 7 महिने या वास्तूमध्ये ही वाघनखं जिल्हावासियांना, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना दर्शनासाठी ठेवली जाणार आहेत. सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक आहे. सेन्सॉर्स वगैरे लावलेले ते मी स्वतः बघितलं, मला SPने त्याची सगळ्याची माहिती दिली. ज्या ठिकाणी वाघनखं ठेवली जाणार आहेत ते बुलेट प्रूफ कवच सुद्धा या ठिकाणी आपण केलेले ते सुद्धा आम्ही सगळ्यांनी पाहिलं. टेम्परेचर त्याचं जे काही कंट्रोल केलं जातं ते टेम्परेचर कंट्रोल करणारी यंत्रणा सुद्धा आम्ही पाहिली आणि ती हिथं जसं मशीन बसवलंय त्याचं ते टेम्परेचर त्यांनी दिलेल्या पॅरामीटरमध्ये आहे का हे लंडनला तिकडं ते कळलं जातं. अशा पद्धतीची आधुनिक सिस्टीम आपण या ठिकाणी बसवलेली आहे. खूप प्रयत्नातनं माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं ही वाघनखं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायसाठी प्रयत्न केले होते आणि त्याला यश मिळालेलं आहे. एक प्रेरणादायी हा क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आपल्याला दर्शन त्याचं घ्यायला मिळणार आहे.
दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी या वाघनखांच्या सहाय्याने अफजुलाचा वध केला होता. कोण होता तो पाहूयात.
आदिलशाहीतला एक सरदार, धर्मांध आणि क्रूरकर्मा अशी त्याची ओळख. शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे यांची त्याने हत्या केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना ठार करायला अफजुल्याची नियुक्ती करण्यात आली. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजुल्याचा शिवरायांकडून वध.